हा, हॅलो.
हा, हॅलो, साडू बोल.
काय साडू, कुठं आहेस?
कुठं, घरीच तर काय आता.
साडू, जेवलास का नाही?
नाही ना, अजून जेवण नाही, काही नाही.
अरे काही नाही काय, आमची तर बायको रागा गेलाय तर काय सांगशील ना, तर फार ना आता आमची आज काही कोणी कराय नाही, काही नाही, आता मलाच करून खायला लागल.
तर घेऊन येचा ना मग, जायचा ना.
अरे नाही साडू, गोट काय झाली, तिचा न माझा ना आधी 2-3 दिवसापासून जरा भांडण हुया हुया पाहत होता ना, मला रोज ना रे ती बिवत होती, रोज बिवत. मी काही नाही, दोन तीन उचलल्या ना, दोन तीन लगावल्या ना, तसे ते रडतच घरा गेला ना. काय करशील मग? मग आणि आता स्वयंपाक पाणी करायचा मला जम नाही.
आता चहा बिहा करून उकळून पे.
अरे चहा पिया पाहा तू, पण साखर आहे तर भुगी नाही, भुगी आहे तर बटर नाही, करशील तरी कसा?
करशील तरी कसा आता? कर काहीतरी, काही पेजोळा बिजोळा करून खा.
पेजोळा ना बा, पेजोळा करून खाया आता ते तो मनीषा दगडी ना, त्या दगडी निसायला तर मला रात पडेल, तर कधीच पेजोळा करून प्याव रे.
हा
अशी गोट झाली तर मग आता काय केला, कालदीचा आंबेल जेवण होता ना, त्याच आता गरम करून खातो आणि त्याच्याशी ना बोंबलाच्या डोक्या होत्या ना, मांदेलच्या डोक्या, त्याच आता भुजल्या आणि त्याची चटणी कुटली ना, आता त्याच्याशी जेवतो. काय करशील रे, हाल जसे ना माझे पण.
मग बेस आहे ना, मग आता घेऊन येशील तहा ना.
त्याच तर. आणि साडू, तुमची बायको काही सांगत का नाही?
नाही, आमचे काही नाही.
तुमचे मग बेस हो साडू बायको. हा?
निवांत.
ते निवांत काय?
मग?
मस्त. आता तू साडू तुझ्याकडे मस्तच पैसा ना रे. मग तू काय फोन पे आणि गुगल पे सगळा तू देतोस तिला पैसा पुरवतोस, मग ती तुला काही सांग नाही ना. आता सगळा हे माझ्यावर सगळा. बायको काही काम नाही, काही नाही कर, मेला ते कपडे नाही धुव ना. 5-5 दिवसाचे कपडे तसंच ना घुरट घुरट घनात, तसं बिसं ते घालून जायला लागत कामावर. लोका सांगत आहेत का, काय रे, एवढा भारी सेंट कुठून सांग मारून आलास? अरे त्याला काय सांगू, ते सेंट नाही घनायचे. अरे ते 4-5 दिवस कपडे नाही धुवायचे, त्याचा वास येत होता, त्याला सांग सेंट जसा सांग वास येतो मस्त सांग. तर काय सांगू, मग फार ना हाल जसं माझं.
मग आता घेऊन येशील तहाच ना.
घेऊन येईल तर आता बैलगाडीची वाट पाहतो, बैल आहे तर बैलगाडी नाही, काय सांगशील मग.
मग
कालदी इकडून आमच्याकडून एक इवन गेला, हात करून पाहत, मेलेनी पाहिलाच नाही, थांबवला नाही, डायरेक्ट गेला ना. नाही तर ते इवना तरी बसून जातो.
ना.
आ?
ट्रेन बिन जातास?
अरे ट्रेन या सांगत होती ना, इकडूनच आमचे अशी ना ते डोंगराला जाणार होती, पण काय झाला, ट्रेनचा काल ती टायरच पंक्चर झाला ना.
हा.
त्याच्यामुळे मग ट्रेनला पण नाही ना जमला मला, काय सांगतो. असा मग सायकल आहे ना माझ्या घरी, निघून सायकल आहे, सायकल घेणार, मग पेट्रोल नाही नेलं तर.
सायकल ना सायकल.
पण पेट्रोल नाही तर आखीकडे संपलाय पेट्रोल.
हो ना, ते पण आहे.
असं आहे साडू, फार हाल जसं माझं. आता साडू काय करशील, दे 2-1 हजार एक रुपये देतास तर बेस जरा होता मग दे तुला.
नाही ना, नाही, पैसे नाही ना आहेत.
कसं नाही पैसे?
नाही ना पैसे, का आता कडकी लागली तर काय सगळे.
काय साडू, कडकी कडकी अन गळेला बांधतोस ना फडकी मस्त पैकी मग असा. आणि तो आपला दाजी कुठे गेला?
दाजी आहे.
दाजी काय कर, दाजीने केली का नाही भाजी?
दाजीने करेल ना भाजी, त्यांची लगेच भाजी होते.
आ?
त्यांची लगेच भाजी होते.
हो काय, अरे आमचे काल ती कडू कारला करेल होती, तर ती कडू लागत नाही आणि गोड लागत, कसा काय हो कारला?
मग काय माहित आता.
मला तर कडू कडू खायची सवय ना.
हो ना.
मग असं आहे दाजी, दाजी आता माझा रिचार्ज संपल हो, मी ठेवतो.
हो हो.
हा दाजी, ठेव मग हो.
हो हो.
दाजी, माझा काही टेन्शन नको घेस, माझा काही वाईट बरा नाही होणार, चांगलाच होईल दाजी.
हो.
एक गेली तर मी दुसरी आणन.
हो हो हो.
हो काय? पण मग दुसरी आणन तर दुसरी आणन तर आणन, पण मग ना काय तिला मग नाही झोडणार, ही झोडला तर ही पळेल, ते काय सांगायचा मग काय?
हो ना,
तेच तर.
हो.
हा चालेल, ठेव मग.
हो, ठेव ठेव.
हा चालेल, ठेव दाजी, ठेव हो.
हं.